नवी दिल्लीतील विज्ञान भवनात अलीकडेच आयोजित केलेल्या संघाच्या प्रवासाची शंभर वर्ष नवीन क्षितिज या व्याख्यानमालेने देशभरात चर्चा रंगवली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने या व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आलं होतं. तीन दिवस चाललेल्या या कार्यक्रमात सरसंघचालक डॉक्टर Mohan Bhagwat यांनी संघाची वाटचाल, राष्ट्रीय प्रश्न आणि भविष्यातील आव्हाने याबाबत मनमोकळे विचार मांडले. विशेष म्हणजे तिसऱ्या दिवशी झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी लोकसंख्या धोरणावर व्यक्त केलेले विचार आणि राष्ट्रीय हितासाठी प्रत्येक कुटुंबाने तीन मुलं जन्माला घालावीत हा सल्ला विशेष चर्चेत राहिला. या वक्तव्यामुळे समाज माध्यमांपासून ते राजकीय वर्तुळापर्यंत सर्वत्र चर्चेची नवी लाट उसळली. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. Bhagwat यांनी मांडलेले मत प्रथमदर्शनी परंपरावादी वाटले तरी त्यामागे एक व्यापक राष्ट्रीय दृष्टिकोन दडलेला आहे. त्यांनी सांगितलं की डॉक्टरांच्या मतानुसार योग्य वयात लग्न करून तीन मुलांचा जन्म झाल्यास पालक आणि मुलं दोन्ही निरोगी राहतात. एकाहून अधिक भावंडे असतील तर मुलांमध्ये परस्परांशी सामंजस्य वाटून घेण्याची सवय, एकमेकांचा आदर करण्याची वृत्ती विकसित होते. एका मुलावर किंवा दोन मुलांवर संपूर्ण लक्ष केंद्रित झाल्यास कधी कधी लाड, स्वार्थीपणा किंवा अहंकार वाढतो, असेही त्यांनी नमूद केलं. तीन मुलं असणं फक्त कुटुंबासाठीच नव्हे तर समाजासाठी आणि राष्ट्रासाठीही उपयुक्त आहे, असा त्यांचा ठाम विश्वास होता. लोकसंख्येच्या दृष्टीने त्यांनी हम दो हमारे तीन ही संकल्पना मांडली. दोन मुलांवर थांबण्याऐवजी तीन मुलं असावीत, मात्र त्यापेक्षा जास्त नसावीत. यामुळे लोकसंख्या अनियंत्रित होणार नाही आणि देशासाठी पुरेसे मनुष्यबळ उपलब्ध राहील. भागवत यांनी स्पष्ट केलं की लोकसंख्या खूप वाढली तर संसाधनावर ताण येतो, बेरोजगारी वाढते आणि सामाजिक असंतोष निर्माण होतो. उलट लोकसंख्या झपाट्याने कमी झाली तर उत्पादन क्षमता घसरेल, कामगार शक्ती कमी पडेल आणि राष्ट्र दुर्बल बनेल. त्यामुळे लोकसंख्या नियंत्रित पण पुरेशी असली पाहिजे, हा त्यांचा मुख्य संदेश होता. भागवत यांनी लोकसंख्येचा प्रश्न राष्ट्रीय सुरक्षिततेशी थेट जोडला. एखाद्या देशाचे सामर्थ्य केवळ शस्त्रास्त्रांवर किंवा तंत्रज्ञानावर अवलंबून नसते, त्या पाठीमागे सक्षम, निरोगी आणि पुरेशी लोकसंख्या ही खरी ताकद असते. त्यांनी सांगितलं की इतिहासात असे अनेक देश दिसून येतात जिथे लोकसंख्या घटल्यामुळे अर्थव्यवस्था कोलमडली आणि राष्ट्र कमकुवत झालं. दुसरीकडे अतिरेकी लोकसंख्या असलेल्या देशांनाही गरिबी आणि असंतोषाने ग्रासले. त्यामुळे योग्य तो समतोल राखणं हीच खरी राष्ट्रीय जबाबदारी आहे. भारतासारख्या तरुणाईने परिपूर्ण देशात ही जाणीव अधिक महत्वाची आहे. पत्रकार परिषदेतील आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे संघ आणि भाजप सरकारमधील नातेसंबंध. बराच काळ असा समज पसरवला जातो की संघ सरकारवर नियंत्रण ठेवतो, सर्व निर्णय संघच घेतो. मात्र भागवत यांनी हेही स्पष्ट केलं की सरकारचे निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य त्यांच्याकडेच आहे. संघ फक्त सल्ला देऊ शकतो. जर आम्ही निर्णय घेतले असते तर इतका वेळ लागला नसता, असे ते हलक्या फुलक्या शब्दात म्हणाले. त्यांनी सांगितलं की भाजपासोबत नाही तर इतर सर्व सरकारांशीही संघाचे संबंध चांगले आहेत. काही मुद्द्यांवर मतभेद असू शकतात, पण मतभेद नाहीत. दोघांचेही ध्येय एकच आहे, राष्ट्र कल्याण. लोकसंख्येबरोबरच भागवत यांनी शिक्षण धोरणावरही सविस्तर भाष्य केलं. नवीन शिक्षण धोरणात पंचकोशी शिक्षणाची जी संकल्पना आहे ती त्यांनी स्वागतार्ह असल्याचं म्हटलं.
वैदिक काळातील चौसष्ट कलांचा संदर्भ देत त्यांनी सांगितलं की संगीत, नाटक, कला यांसारख्या विषयाचा अभ्यास विद्यार्थ्यांमध्ये सर्वांगीण विकास घडवतो. आधुनिक शिक्षण आणि गुरुकुल पद्धती यांचा संगम होणं आवश्यक आहे. भाषांबद्दल बोलताना त्यांनी स्पष्ट केलं की इंग्रजी शिकण्यात काहीही चुकीचं नाही. ती एक भाषा आहे आणि कौशल्य म्हणून शिकावी, पण तिच्याशी गुलामगिरीचा इतिहास जोडला जाऊ नये. आपण ब्रिटिश नाही, आपल्याला ब्रिटिश व्हायचं नाही, पण इंग्रजी ही एक भाषा आहे आणि ती शिकण्यात कसलीही अडचण नाही, असं त्यांनी म्हटलंय. नेत्यांची प्रतिमा स्वच्छ असली पाहिजे या मुद्द्यावर भागवत ठाम होते. पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा मंत्री तुरुंगात गेल्यास त्यांचे पद जाईल का यावर संसद निर्णय घेईल, पण प्रत्यक्षात जनतेच्या मनात त्यांच्या प्रामाणिकतेबद्दल शंका नसावी हे अधिकच महत्त्वाचे आहे. लोकशाहीतील प्रतिनिधींवर विश्वास टिकून राहण्यासाठी हे अनिवार्य आहे, असं त्यांनी सांगितलं. Mohan Bhagwat यांनी मांडलेले विचार हे फक्त संघाच्या भूमिकेपुरते मर्यादित नसून राष्ट्रीय जीवनाच्या सर्वच पैलूंना स्पर्श करणारे होते. लोकसंख्या धोरणाबाबत त्यांनी मांडलेली तीन मुलांची संकल्पना ही आधुनिक समाजाला वादग्रस्त भासू शकते, परंतु तिच्या मागील तत्वज्ञान हे राष्ट्राच्या सुरक्षिततेशी आणि सामाजिक संतुलनाशी जोडलेले आहे. त्यांनी शिक्षण, संस्कार, भाषा आणि राजकारण या सर्वच क्षेत्रांमध्ये एकात्मतेवर भर दिला. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त त्यांनी मांडलेले विचार हे संघाच्या सातत्यपूर्ण चिंतनाचे आणि राष्ट्रीय कर्तव्य भावनेचे द्योतक आहेत. आजच्या जागतिकीकरणाच्या आणि बदलत्या सामाजिक परिस्थितीत भारतासमोर असलेल्या आव्हानांना उत्तर देताना त्यांचा मुख्य संदेश स्पष्ट आहे, राष्ट्रीय हित सर्वप्रथम. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.